आज शिवसेना नेते, माजी पर्यावरण मंत्री, शिवसेना ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं पार पडला. मुंबई येथील कांदिवली या त्यांच्या राहत्या घरी हा सोहळा पार पडला. तसेच नाशिकहून शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आणि छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांच्यासह मोठ्या संख्येनं नाशिकसह महाराष्ट्रातून पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ढोलताशाच्या गजरात वाढदिवस साजरा करण्यात आला. खास नाशिकहून नाशिक ढोल आणण्यात आला होता. यावेळी गणेश कदम यांनी तब्बल 51 किलोचा केक बनवून आणला होता. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि परिवाराच्या उपस्थितीत नातवांच्या हस्ते केक कापून मोठ्या उत्साहानं वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार योगेश कदम आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम उपस्थित होते. तसेच गणेश कदम यांनी रामदास कदम यांच्या शाल देऊन तर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं संपूर्ण परिवाराचा हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हाप्रमुख नरेश पटेल, महाराष्ट्र कामगार सेना सरचिटणीस दीपक जाधव, आशिष भोळे, छत्रपती युवा सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संतोष टिळे, संजय बर्वे, सोपान खातळे, गोकुळ तुंगार, डॉक्टर प्रवीण कदम, भाऊसाहेब कदम, मालवीशेठ कदम, सुद्रभाऊ कदम तसेच अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, माजी मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून आणि नाशिक जिल्ह्यातून छत्रपती युवा सेना, त्याचबरोबर शिवसेना पदाधिकारी या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पालखी निवासस्थानी दाखल झालो आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून या ठिकाणी आदरणीय भाईंना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आलेला होता आणि ह्या माध्यमातून आदरणीय भाईंनी या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारल्या. आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आणि लवकरात लवकर नाशिकला त्यांनी यावं असं त्यांना या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलेलं आहे.